नमस्कार. आज आपण मंत्रिमंडळामध्ये निर्णय घेण्यात आलेले आहे त्यांच्या बैठकीमध्ये आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून ते संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. चला तर बघूया. महाराष्ट्र शक्तिपीठ महामार्ग पवनार जिल्हा वर्धा ते पत्रादेवी जिल्हा सिंधुदुर्ग या महाराष्ट्र गोवा सरहद शीघ्रसंचार द्रुतगती महामार्गास मान्यता. राज्यातील साडेतीन शक्तिपीठ, दोन ज्योतिर्लिंग आणि पंढरपूर अंबेजोगाई सहित अठरा तीर्थक्षेत्रांना जोडणारा शक्तिपीठ महामार्ग प्रकल्प महामंडळामार्फत राबवणार. प्रकल्पाच्या आणखीन म्हणजेच की तसेच भूसंपादनासाठी वीस हजार कोटी रुपयाच्या तरतुदीची मान्यता करणार. दुसरा जो निर्णय तो म्हणजेच की आदिवासी शासकीय वसतिगृहामधील विद्यार्थ्यांना निर्वाह भत्ता, शैक्षणिक साहित्य खरेदी भत्ता व आहार भत्त्यांमध्ये वाढ. दरमहा मिळणाऱ्या निर्वाह आहार भत्त्यात दुप्पटीने वाढ. शैक्षणिक म्हणजे वार्षिक शैक्षणिक साहित्य खरेदी भत्त्यात भरीत वाढ. तिसरा जो आहे की कोयना धरणाच्या पायथा विद्युतगृहाच्या प्रकल्पास सुधारित प्रशासकीय मान्यता. पुढचा जो निर्णय आहे तो म्हणजेच की महाराष्ट्र वस्तू व सेवा कर अधिनियम दोन हजार सतरामध्ये सुधारणा करून आगामी अधिवेशनात महाराष्ट्र वस्तू व सेवा कर विधेयक आणणार. पुढचा जो निर्णय आहे तो सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम कंपन्यांसाठी महाराष्ट्र कर व्याज व शक्ती किंवा विलंब शुल्क यांच्या थकबाकीतील तडजोडींसाठी सुधारणा विधेयक आणणार. पुढचा जो निर्णय आहे तोच की म्हणजे वांद्रे पूर्व येथील उच्च न्यायालयासाठी आरक्षित भूखंडावरील विस्थापितांसाठी द्यावे लागणारे एकतीस कोटी पंच्याहत्तर लाख रुपयाचे शुल्क माफ. या ठिकाणचे विस्थापितांचे अनिवासी व निवासी गाळे सार्वजनिक बांधकाम विभागास निशुल्क हस्तांतरित होणार. पुढचा जो निर्णय आहे तो म्हणजेच की पिंपरी चिंचवड महानगरपालिका क्षेत्रातील मऊ चिखली येथील दफनभूमीच्या एक हेक्टर पंच्याहत्तर आर क्षेत्रापैकी चाळीस टक्के क्षेत्र म्हणजेच की सात हजार चौरस मीटर मैला शुद्धीकरणासाठी केंद्रासाठी एस टी पी वापरण्यास मंजुरी. पुढचा जो निर्णय आहे तो म्हणजेच की महाराष्ट्र नगरी पायाभूत सुविधा विकास कर्ज योजनेअंतर्गत सुविधा विकास कर्ज कर्ज योजनेअंतर्गत हुडको संस्थेकडून घेण्यात येणाऱ्या दोन हजार कोटींच्या कर्जास शासन हमी देण्याचा, त्या पोटींची हमी शुल्क माफ करण्याचा निर्णय. या छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा प्रकल्पाच्या हिश्शापोटीचे आठशे बावीस कोटी बावीस लाख, नागपूर महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या चार मलनिसारण प्रकल्पासाठी दोनशे अडुसष्ट कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये व मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा प्रकल्पात हिश्शापोटीच्या एकशे सोळा कोटी अठ्ठावीस लाख रुपयाच्या मागणीचा समावेश. हे मंत्रिमंडळाचे काही महत्त्वपूर्ण निर्णय होते जे आज झालेले आहेत, ते आपण बघितलेले आहेत.